मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, प्रत्येकाचं स्वप्न असतं की कोट्याधीश व्हायचं आणि ते पण झटपट. झटपट असेल तर त्याच्यात भारतीय मागे राहणार नाहीत. म्हणजे काम करून कोटी रुपये कमवूया अशी भारतीयांची जी पूर्वी मानसिकता होती ती आता कमी व्हायला लागले. म्हणजे इझी कसे मिळतील याकडे त्यांचा खूप कटाक्ष असतो. मग ते कुठल्या मार्गाने मिळवले हे महत्त्वाचं नसतं. तर इझी मिळवण्यासाठी सध्या क्रिकेटवर पैसे लावणं, पूर्वीला ज्याला बेटिंग म्हणायचं, त्याचा एक कायदेशीर एक पर्याय आला आहे, तो म्हणजे dream eleven ज्या वेबसाईट आहेत, ॲप आहेत, त्याच्यानुसार त्याच्यातून ही गोष्ट कमवता येते. आता dream eleven असेल किंवा आणि वेगवेगळ्या ज्या वेगवेगळ्या वेबसाईट आहेत ज्याच्यामध्ये खेळाडू निव अकरांची जणांची टीम निवडून आपण पैसे लावायचे आणि त्याच्यातून बक्षिसं जिंकायची. तर हे एक प्रत्येकाचं स्वप्न असतं त्याच्यातून बक्षिसं जिंकण्याची, पण त्याच्यात खूप टफ फाईट असते. अशा वेळी अनेक वेळा प्रश्न पडतो की टीम कशी निवडायची. तर मित्रांनो नेहमी लक्षात घ्या, टीम निवडताना आता तुम्हाला सगळी त्याचा समरी दिलेला असतो. पहिली गोष्ट म्हणजे पिच बघायचं, ज्या स्टेडियमवर मॅच आहे त्याचा पिच कसा आहे, बॉलिंगसाठी आहे, बॅलन्सिंग आहे की बॅटिंगसाठी हे आहे. तर जर बॉलिंगसाठी असेल तर बॉलर आणि ऑलराऊंडर जास्त निवडायचे, जर बॅटिंगसाठी असेल तर बॅट्समन आणि ऑलराऊंडर हे निवडायचे. आता महत्त्वाचं म्हणजे हे झालं पिचवर, पिचनुसार मान ही कशी निवडायची. आता दुसरी गोष्ट तर की खेळाडू कसे निवडायचे. तर विकेटकीपर वगैरे निवडताना विकेटकीपर निवडताना त्याचे पहिली गोष्ट किती जणांना निवडलं याच्यापेक्षा त्याचे पॉईंट्स किती आहेत ते पाहायचे. ते पॉईंट्स पाहिल्यानंतर नुसत्या पॉईंट्सवरच खेळाडू लावायचे का, तर अजिबात नाही लावायचे. त्याच्यानंतर आपण एक वेबसाईटवर सर्च मारायचं, क्रिकेट बज वगैरे असा स्पोर्ट्स स्टार्सची असेल किंवा इतर वेग खूप वेळा खेळाडूंच्या वेबसाईट्स आहेत की त्या वेबसाईटला तुम्ही सर्च मारले प्रत्येक खेळाडूच्या नावानं तर तुम्हाला त्याची हिस्ट्री येते, त्याचं त्याचं टी ट्वेंटीचं करिअर, I P एलचं करिअर येतं. त्याच्यात जर बॅट्समन असेल तर त्याचं ॲव्हरेज काय आहे बॅट बॅटिंगचं, बॉलिंगचं ॲव्हरेज काय आहे, त्याची इतर फिल्डिंगची कामगिरी काय आहे, हे सगळं तुम्हाला त्याच्यात दिसतं. त्याच्यानुसार ठरवायचं की बॅट्समन निवडायचा असेल तर तो कसा निवडायचा, कुठला कोण निवडायचा वगैरे वगैरे. ह्या गोष्टी प्रत्येकाचं सर्च मारून त्याची बॅटिंग पॉवर कशी आहे, त्याचं खेळणं कसं आहे. आणि एक नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तो किती मॅच खेळल्यानंतर त्याचा ॲव्हरेज किती आहे हे बघण्या ॲव्हरेज बघायचं. म्हणजे आता उदाहरण सांग, ॲव्हरेज नुसतं बघायचं नाही, कारण कधी कधी खेळाडू कसा असतो की आठ मॅचेस खेळलेला असतो, पण त्याच्यात आठ मॅचेसमध्ये दोन मॅचेसमध्ये खूपच रन काढले असतात, पण उरलेल्या सहा मॅचेसमध्ये तो व्यवस्थित खेळला नाही. हे पण याच्याकडे पण आपला कटाक्ष पाहिजे.
की तो नेहमी खेळणारा माणूस नाही आहे. एखाद्यानं एकच मॅच खेळलेली असेल, एक इनिंग खेळली असेल, एक नंतर not out राहिला असेल आणि त्यानं केले असेल पन्नास साठ रन, म्हणजे त्याचा ॲव्हरेज जर बघितलं तर खूप येतो ॲव्हरेज. म्हणजे नुसतं ॲव्हरेज बघायचं का, तर त्यानं किती मॅचेस खेळला आहे तो, त्याच्यामध्ये कंटिन्युटी किती आहे त्याच्या खेळण्याची, हे सगळं बघायचं आणि मग तो खेळाडू लावायचा की नाही ठरवायचं. आता ऑलराऊंडरवर जास्त भर का द्यायचा, कारण ऑलराऊंडर हे चारी बाजूनं हे म्हणजे त्यांची फिल्डिंग चांगली असते, दुसरी गोष्ट म्हणजे त्याची बॅटिंग चांगली असते आणि त्यांची बॉलिंग पण असते. म्हणजे तो सगळ्या गोष्टींना तुम्हाला मार्क्स देतो. अशी आपली टीम निवडायची असते. बॉलिंग करतानासुद्धा बॉलिंग त्याची बॉलिंगमध्ये सातत्य चांगलं आहे, सातत्य आहे का त्याच्या बॉलिंगच्या दबदब्यामध्ये, ते बघायचं आणि मग तो निवडायचा की नाही ठरवायचं. नेहमी निवडताना कोण नेहमी जिंकतो. आता दोन संघामध्ये मॅच होते, त्यांच्यातल्या यापूर्वी किती मॅच झाल्या त्या दोन संघामध्ये, त्याच्यात किती जिंकले किती जिंकले कोण संघ किती जिंकला, त्याच्यानंतर त्यानं त्यातला कुठला हुकमी खेळाडू होता मॅच विनर करून देणार, हे सगळं बघायचं आणि मग त्यातले खेळाडू निवडायचे. तर महत्त्वाचं म्हणजे हे निवडल्यानंतर ही टीम निवड पहिली टीम जी आपण पहिला प्राथमिक टीम निवडतो ती टीम अगदीच वेळ काढून, वेळात वेळ काढून, म्हणजे मॅच समजा संध्याकाळी असेल सात वाजता वगैरे, तर ती टीम निवडायची आपण सकाळच्या सत्रात निवडून ठेवायची, कारण ह्या गोष्टी करायला आपल्याला वेळ मिळतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे राखीव खेळाडूसुद्धा त्याच्यात निवडून ठेवायचे, म्हणजे ते तुम्हाला का ते सांगतो, राखीव खेळाडू निवडायचे त्याच्यामध्ये. त्यानंतर कॅप्टन उपकॅप्टन असं निवडायचं असतं. आता कॅप्टन निवडताना किती जणांनी कोणाला कॅप्टन निवडलं हे याच्याकडे आपण अजिबात लक्ष द्यायचं नाही. महत्त्वाचं, कॅप्टन निवडताना शक्यतो ऑलराऊंडर असेल असा कॅप्टन निवडायचा, कारण तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे कॅप्टनला जे पॉईंट मिळतात ते दुप्पट मिळतात इतरांपेक्षा. म्हणजे एका कॅचला एका सामान्य खेळाडूला दोन पॉईंट्स मिळत असतील तर ते ज्याला तुम्ही कॅप्टन केला आणि त्यानं कॅच घेतली तर तुम्हाला चार पॉईंट मिळतात. म्हणजे पटकन तुम्ही तुमचा जिंकण्याचा जो मार्ग होतो तो खूप सुकर होतो. कॅप्टनला दुप्पट पॉईंट मिळतात आणि उपकॅप्टन जो असतो, व्हाईस कॅप्टन, त्याला दीड पॉईंट मिळतात आणि इतर सामान्य खेळाडू असतात त्याला एकाच्या ठिकाणी एकच पॉईंट मिळतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यामुळे कॅप्टन निवडताना आणि महत्त्वाचं म्हणजे कॅप अमुक एका संघाचा कॅप्टन कोण आहे हे लक्षात आपण ठेवायचं ना. आपला कॅप्टन, आपण अकरा जणांची टीम निवडतो, त्याचा कॅप्टन आपण निवडायचा असतो, तो कॅप्टन असायलाच हवा असं काही नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कॅप्टन उपकॅप्टन निवडल्यानंतर टीम सेव्ह करायची आणि नंतर मॅच सुरू होण्यासाठी एक पंधरा वीस मिनटं राहिली की तुम्ही परत त्या टीमकडे लक्ष ठेवायचं. कोणी तुम्ही जी टीम निवडले त्याच्यातला असा एक खेळाडू तर नाही ना की ज्याला टीमच्या बाहेर ठेवलं, जो आज खेळणार नाही याच्या ह्याच्यामध्ये, असं तर कोणी नाही ना, याची खात्री करायची. तसं जर असेल तर कसं होतं, एक टीम तुमचं एक जरी खेळाडू असा असला की जो तुम्ही निवडला आहे पण तो आज खेळणार नाही, असा एक जरी खेळाडू असला तरी तुमची नुकसान होतं. आणि याचे जे मॅच विनर जे असतं, म्हणजे आपलं ही स्पर्धा जी विन करतात त्यांचे पाच पाच दहा दहा पॉईंटसाठी नुकसान होतं लाखोंचं. त्यामुळे कसं एक पॉईंटसुद्धा महत्त्वाचा असतो याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला सांगतो, मी काही दिवसांपूर्वी मॅच लावली होती, मला आठशे की नऊशे पॉईंट होते आणि तीन करोड ज्यानं जिंकले त्याला होते बाराशे पॉईंट. म्हणजे किती फरक, एक तीन चारशेचा फरक होता फक्त. ते तीन चारशे पॉईंटसाठी त्यांना किती कमवले बघा. <coughs> अशी ही म्हणजे ह्या मोठ्या टोका टोकाच्या ह्याचा सांगतो, मला एकोणपन्नास रुपये मिळाले, त्याला तीन करोड मिळाले, फक्त तीनशे पॉईंटचा फरक होता. म्हणजे एक एक पॉईंट हा महत्त्वाचा असतो मित्रांनो. आता हे सगळं लावून तुम्ही मॅच विनर होऊ शकता का? तर मॅच विनर होण्याची शक्यता बळावते, होताच असं नाही. कारण शेवटी एक लक्षात ठेवा, एक उदाहरणार्थ, हां, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे खेळाडू लावताय, आता उदाहरणार्थ समजा एखादा बॅट्समन लावला तर तो कितव्या क्रमांकावर येतो, नुसता खेळतो हे बघायचं नाही, तो कितव्या क्रमांकावर उतरतो हे पण महत्त्वाचं आहे. शक्यतो पहिल्या सत्रात जे खेळणारे असतात, पहिले चार पाच, आता तुम्ही बघितला जर पाठलाग जे जी टीम पाठलाग करते धावांचा, तर बघितलं तर त्यांचे चार पाच खेळाडू, वीस ओव्हरची मॅच असते तर वीस ओव्हरमध्ये चार पाच खेळाडूच बाद होतात. मग तुम्ही सातवा खेळ खेळाडू जर निवडला असाल बॅट्समन, तो खूप चांगला खेळतो असं तुम्हाला वाटलं, तुम्ही त्याला निवडला, तो मैदानावर उतरलाच नाही तर खेळण्याचा विषयच येत नाही. त्यामुळे तिथे तुमचे मार्क्स खूप कमी होतात, गुण कमी होतात, रँकिंग कमी होतं तुमचं. तर अशावेळी काय करायचं, पहिले जे खेळणार असतात पहिले पाच, त्याच्यामध्ये चांगला कोण कोण खेळणार आहे तेच शक्यतो निवडायचे. त्यामुळे तुमची टीम सशक्त बनते आणि तो खेळतो. आता कारण उदाहरणार्थ सांगतो, विराट आता ज्यावेळी आपली फायनल मॅच झाली अलीकडेच, आपली आपण ते जिंकली, त्यावेळी विराट कोहली खूप जणांनी निवडला, पण विराट कोहली बॅटिंगलाच आला नाही. तर त्याचे त्याच्यावर ज्यांनी ज्यांनी पैसे लावले त्यांचे पैसे फुकट गेले. आधी विराट कोहली येण्याच्या अगोदरच मॅच जिंकली गेली होती भारतानं. असं आहे. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, कोण खेळाडू हुकमी आहे वगैरे असं असण्यापेक्षा तो कितव्या क्रमांकावर येतो हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि उदाहरणार्थ तुम्ही विराट कोहली लावला तर विराट कोहली समजा खूप नेहमी खेळणार आहे खरं आहे, पण विराट कोहलीलासुद्धा माहिती नसतं स्वतः की आज आपण किती खेळ खेळू शकू, कारण ते समोरच्यावरही डिपेंड असतं, आपल्या लकवरही डिपेंड असतं. मित्रांनो, हा जो गेम आहे तो लकवर पण आहे आणि तुमच्या हुशारीवर, ह्या दोन्ही गोष्टीवर अवलंबून आहे. तर मित्रांनो, या गेम आणि महत्त्वाचं म्हणजे टीम करताना एक जास्त पैसे, आता तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्ही एकोणपन्नास रुपये लावताय मॅचवर आणि तुम्ही टीम निवडलात तर जास्तीत जास्त आहे ना तुम्ही शंभर किंवा दीडशे रुपयेच लावायचे जास्त, तेही एका मॅचमध्ये नाही, एका मॅचमध्ये एकच टीम खेळवायची आपली, तीच टीम सशक्त कशी बनेल याच्यावर करायचं. कारण आपण कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, काही लोकं अशी असतात ना, चांगले वीस वीस तुम्हाला टीम निवडता येतात आणि प्रत्येक एका टीमचे एकोणपन्नास रुपये म्हणजे किती झाले बघा, चारशे ऐंशी जवळपास झाले.
नाही एकोणपन्नास रुपये एकाचे आणि वीस टीम म्हणजे नऊशे ऐंशी रुपये झाले. नऊशे ऐंशी रुपये एका मॅचमध्ये तुम्ही घालवलात आणि काहीच मिळा मिळताना तुम्हाला काही एवढे मिळणार नाहीत रिटर्न. तुम्ही व्यवस्थित जर नाही लावला असेल टीम तर ते रिटर्न नाही मिळालं तर तुमचं प्रत्येक दिवशी नुकसान होणार आहे. तर अशा वेळी काय करायचं, टीम निव प्रत्येक टीम निवडायची, पण ती सशक्त कशी असेल याच्याकडे लक्ष ठेवायचं. ते ती टीमवर एका एकोणपन्नास रुपये लावायचे आणि त्याच्यातूनच रिटर्न जास्त कसे काढता येतील हे बघायचं. आणि कारण का सांगतो, नऊशे रुपये रोज लावणं तुम्हाला परवडणार नाही, कारण कितीही तुम्ही श्रीमंत असला तर तुम्ही त्याचे रिटर्न बघत असता, रिटर्न किती मिळतात आपल्याला. ते जर नाही मिळालं तर त्याचा टीम लावण्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे आपण एक ठरवायचं की महिन्याभर मी दोनशे रुपयातच खेळणे, पाचशे रुपयातच खेळणे, पाचशे रुपयेच महिन्याभरात खेळायचं असं लक्ष ठेवायचं आपण. जास्त हाव ठेवायची नाही, नाहीतर तुमचं हाय जे इन्कम सध्याचं तेही सुद्धा गमावून बसाल. तिकडून मिळेल याची शाश् कारण हे शाश्वतीचा गेम नाही आहे मित्रांनो, हा गेम शाश्वतीचा नाही. आणि ह्या गेममधून ती कंपनी असते ती खूप कमवत असते, खूप कमवत असते. म्हणजे तुम्ही बघितलात एकेका मॅचवर ज्याला तीन करोडची वगैरे पहिलं बक्षीस असतं, त्या मॅचवर पण करोडो लोकांनी पैसे लावलेले असतात. त्यामुळे एकेका मॅचमध्ये काही करोडामध्ये ती ॲप कंपनी असते ती पैसे कमवत असते. पण तुम्ही असे कमवणार आहात का, तर असं शाश्वती नाही आपण कमवू की नाही. त्यांची शाश्वती त्यांना असते की आपण एवढे कमवूच या मॅचमधून, तशी आपल्याला काही शाश्वती नसते. त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणं मित्रांनो गरजेचं आहे. आपलं जे आहे ते गमवायचं आणि खूप कमवायचं स्वप्न बघायची, ज्या गोष्टी लकवर आहे, स्वप्न बघायला काय हरकत नाही मला म्हणायचं, पण ज्या गोष्टी लकवर आहे तुमच्या हुशारीवरच अवलंबून नाही, तर अशा गोष्टींच्या मागे आपण धावायचं का याचाही विचार करा मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.